मी डॉक्टर इंदिरा हिंदुजा. लोकांना मी टेस्ट ट्यूब बेबीचे जनक म्हणून माहीत आहे, पण मी स्वतःला आशेचे शास्त्रज्ञ म्हणवते, कारण माझं विज्ञान हे काही केवळ प्रयोगशाळा, केमिकल्स आणि सूक्ष्मदर्शकापुरतं नव्हतं. ते होतं आई व्हायची आशा, हरवलेल्या स्त्रियांना पुन्हा मातृत्व देणं. मी एक स्त्रीरोगतज्ञ. रोज अनेक जोडप्यांशी भेटायचं आणि त्या स्त्रियांच्या डोळ्यात एकच प्रश्न असायचा, डॉक्टर, मी आई कधी होणार? आणि माझ्या डोळ्यात नेहमी एकच उत्तर असायचं, हो, नक्कीच, विज्ञान आहे आपल्यासोबत. एकोणावीसशे शहाऐंशी साली मी भारतात पहिल्यांदाच I V F म्हणजे इन विट्रो फर्टिलायझेशन तंत्रज्ञान वापरून एक बाळ जन्माला घातलं. त्या बाळाचे नाव होते हर्षा. ती भारतातील पहिली टेस्ट ट्यूब बेबी होती. माझ्यासाठी ती विज्ञानाची जिवंत कविता होती. पण तेव्हा समाजात अनेक अडचणी आल्या. लोक विचारायचे, हे नैसर्गिक नाही. काहींनी तर मला देवाच्या कामात हस्तक्षेप करणारी म्हणून सुद्धा टीका केली. पण मी शांत राहिले, कारण मला माहीत होतं ही वैज्ञानिक पद्धत नव्या आशा देऊ शकते. आणि आज आज हजारो स्त्रिया आई झाल्या आहेत या पद्धतीमुळे. त्यांच्या कुशीतलं ते बाळ केवळ शरीर नव्हे, तर ते विज्ञान आणि श्रद्धेचं फळ आहे. माझ्यासाठी हे बाळ म्हणजे विज्ञानाच्या प्रेमातून जन्मलेलं जीवन. माझ्या प्रत्येक प्रयोगामागे एक हुंदका होता आणि त्या प्रत्येक यशामागे एका आईच्या डोळ्यातलं पाणी. विद्यार्थ्यांनो, विज्ञान हे केवळ रोबोट, रॉकेट्स किंवा रिॲक्शन नव्हे, तर ते हृदयाला स्पर्श करणारे असेल तेव्हा त्याची खरी ताकद दिसते. मुलींनो, डॉक्टर व्हा, शास्त्रज्ञ व्हा आणि समाजाला नवी दिशा द्या, कारण स्त्री ही जीवनदायी आहे, विज्ञानाच्या रूपात सुद्धा.